Shall be organized in Pune in the month of May. We are all gathered here for the official announcement of this venture. Brainchild of Mr. Vishwajit Kadam, you all know him and his passion. all of you know them, but still let me complete the formality. Firstly, let me introduce Mr. Vishar Chodia. You all know him because of his efforts for setting up Laksha Foundation, a sports NGO. We tell you that she is the first Indian woman wrestler who won a gold medal at the Commonwealth Games. Thank you, Geeta, for coming here led the indian base attack for more than a decade and member of a world cup winning squad of india. Here. one of the very few icons of a popular sport like. thank you, sunil, for coming here. now i request uh, the ceo of the Pune international sports expo. thank you, tushar. welcome, everybody. as tushar has said, Nothing happening in the fraternity of sports. We must have heard about the auto expos. You heard about the consumer expos. So we are organizing a first of kind of an exhibition in India. It's into sports and fitness weekend on Agriculture College ground uh, New Agriculture College ground, Saint Charles. We are naming it India ka Khel Utsav. Officials or concerned persons are in in sab chizo ka dhyan rakne ke liye. So mm -hmm. uh, I'm sure like you know continuously cricket chalta hai. Continuously uh, security unke saath hoti hai. तो आई एम शर दैट द कंसर्न पर्सन पीपल आर देयर यू नो टू लुक आफ्टर इट टू द मैटर. आई एम नॉट द राइट पर्सन टू आस्ट द क्वेश्चन इस व्हाट इज द असर गिरता है किस तरह का असर गिरता है खिलाड़ियों पे मेंटल क्यों इस तरह की जो इश्यू आते हैं तो जैसे कि मैंने कहा भाई खिलाड़ियों क I think it's something which is beyond what we expected. So, definitely, it's one of the main reasons why football is doing well in our country. but I have said is. <laughs> <laughs> मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भरवण्यात येत आहे ह्यामध्ये पुण्यातील महाराष्ट्रातील देशभरातील अनेक वेगवेगळ्या खेळातील प्रतिष्ठित खेळाडू ज्यांनी या खेळाला आणि भारताला नावलगीच आणलं असे खेळाडूसुद्धा या स्पोर्ट्स एक्सोमध्ये सहभागी झालेले आहेत नियोजनामध्ये चार दिवसाचा हा इव्हेंट पुण्यामध्ये आयोजित केलेला आहे ज्याच्यामध्ये अनेक खेळ खेळातील वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर शासकीय निमशासकीय पदाधिकारीसुद्धा खेळातील वेगवेगळे असोसिएशन्स असतील त्याचे पदाधिकारी सहभागी असतील यामध्ये अनेक खेळांचे स्पोर्ट्स uh, इक्विपमेंट uh, त्यामध्ये पुन्हा uh, त्यामध्ये काही स्पोर्ट्स त्या विषयावर लेक्चर्स त्या ठिकाणी आयोजित केला आहे स्पोर्ट्स मेडिसिन असेल फिजिओथेरपी असेल टीम uh, स्पिरिट uh, असेल ह्यावर काही इन्स्पायरिंग uh, लेक्चर्ससुद्धा वेगवेगळ्या प्रतिष्ठित uh, मान्यवरांचे आयोजित केले जातील अशा अनेक गोष्टींचा एक मे uh, मेळावा हा uh, पुणे स्पोर्ट्स एक्स uh, मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भरवण्यात येत आहे ह्यामध्ये पुण्यातील महाराष्ट्रातील आणि देशभरातील अनेक वेगवेगळ्या खेळातील प्रतिष्ठित खेळाडू ज्यांनी या खेळाला आणि भारताला नावले आणलं असे खेळाडूसुद्धा या स्पोर्ट्स एक्सपोमध्ये सहभागी झालेले आहेत नियोजनामध्ये चार दिवसाचा हा इव्हेंट पुण्यामध्ये आयोजित केलेला आहे ज्याच्यामध्ये अनेक खेळ खेळातील वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर शासकीय निमशासकीय पदाधिकारीसुद्धा खेळातील वेगवेगळे असोसिएशन्स असतील त्याचे पदाधिकारी सहभागी असतील त्यामध्ये अनेक खेळांचे स्पोर्ट्स इक्विपमेंट त्यामध्ये पुन्हा त्यामध्ये काही स्पोर्ट्स त्या विषयावर लेक्चर्स त्या ठिकाणी आयोजित केला आहे स्पोर्ट्स मेडिसिन असेल फिजिओथेरपी असेल टीम स्पिरिट असेल ह्यावर काही इन्स्पायरिंग लेक्चर्ससुद्धा वेगवेगळ्या प्रतिष्ठित मान्यवरांचे आयोजित केले जातील अशा अनेक गोष्टींचा एक आ, मे मेळावा हा पुणे स्पोर्ट्स